तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
विधवा महिलेच्या घराला भीषण आग, पाच लाखांचे नुकसान. हातरुण गावातील घटना, आगीचे कारण अस्पष्ट. बाळापूर तालुक्यातील हातरुण गावात वास्तव्यास असलेल्या विधवा महिला रहिमा खातून जहीर खान यांच्या घराला एकोणतीस मेच्या संध्याकाळी अचानक आग लागली. काही मिनिटातच संपूर्ण घर आणि त्यातील सर्व साहित्य जळून खाक झाले. प्राथमिक अंदाजानुसार या आगीमध्ये त्यांच्या घरातील रोख रकमेसह दागिन्यांचे सुमारे पाच लाखांचे नुकसान झाले आहे. रहिमा खातून यांच्या मुलीचं लग्न काही दिवसानंतर होणार असल्याने लग्नासाठी त्यांनी मंगळसूत्र, कानातले दागिने, कपडे, त्यानंतर दहेजाचे साहित्य व स्वयंपाकाची भांडे वगैरे आधीच विकत घेतली होती. याशिवाय सुमारे रुपये एक पॉईंट पाच लाख रोख रक्कमही घरात ठेवली होती. आगीत हे सर्व साहित्य व रक्कम भस्मसात झाल्याने सदर महिलेला जोराचा धक्का बसला आणि त्या बेशुद्ध झाल्या. सध्या स्थानिक रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहे. दरम्यान ही आग नेमकी कशामुळे लागली याबाबत अद्याप माहिती स्पष्ट झाली नाहीये. पोलीस आणि महसूल विभागाने या घटनेचा पुढील तपास सुरू केलेला आहे. M C N news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, हातरुण.